सर्वांना महाराष्ट्र. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या लाईव्हवर, पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे. तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा कमेंट करून. इकडं आपला चालू आहे स्वयंपाक. हे बघा इकडं चालू आहे स्वयंपाक. तुमचे झाले का जेवण? चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करून पाहता नक्कीच सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा सगळ्यांनी पटापट. चला पटापट पटापट. अजून इकडे फोडू नको बाबा, फुटन. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर लाईक करा सगळ्यांनी पटापट. काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हवर आपल्या. स्वागत आहे सगळ्यांचंच. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्की सांगा काय. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या. या लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट. अजून आपल्या लाईव्हवर कोणी आलं नाही तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमच्या कमेंटची. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले की नाही सांगा मला. बघा इकडे आपला चालू स्वयंपाक, इकडे झाले आपल्या चपात्या मस्तपैकी अशा गरम गरम. हे बघा अर्चना भाजी काय केली?
उसळची.
मस्त उसळची भाजी आहे. उसळची भाजी कोणाकोणाला आवडती कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट पटापट या. फक्त थोडाच वेळ आपण आपला लाईव्ह घेणार आहोत, जास्त वेळ आपला लाईव्ह चालत नाही, थोडाच वेळ आपण लाईव्ह घेणार आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचे, लाईक करायच्या, कमेंट करायच्या. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगायचं आहे.
माझा लाईव्ह गेला आता.
लाईक करा, लाईक करा. हे बघा इकडे आपला चालू आहे स्वयंपाक. हे बघा चपात्या कशा झाल्यात मस्तपैकी बघा.
हे बघा चपात्या एकदम मस्त झणझणीत. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट. मस्त उसळची भाजी आणि चपात्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. आणि हो, गरमी खूप वाढली बघा, इकडे आपण कूलर लावले. आणि आमची टीना बघा कशी झोपली कूलरवर, आहे का? ते बघा कशी झोपली कूलरवर. ए ए उतर खाली, चाल उतर. बघा लागलीस लगेच वर बसून, खाली उतर. तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. तुमचे जेवण झाले का नाही? आमचा चालू आहे स्वयंपाक आता. कोणाकोणाचे जेवण झाले सांगा बरं कमेंट करून पटापट पटापट लवकर लवकर. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा सगळ्यांनी, पटापट पटापट कमेंट करा.
दाद्या.
काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या. या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता ना की सांगा लवकर लवकर लाईव्हला या. आपल्या लाईव्ह गुतत गुतत कसं काय चाललंय काय माहिती रे. मसीहा. जेवण झाले का युट्यूब मंडळी तुमचे सगळ्यांचे? काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं? चला पटापट पटापट लवकर लवकर. काय चाललंय मग बाकी? चला मग बाय, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हमध्ये. बाय.